नमस्कार, तुम्ही पाहताय AB Marathi news. लोकसभेचे पडघम जोरात वाजतायत, त्यात महाराष्ट्रात तिसऱ्या टप्प्याचं मतदान जवळ येत आहे आणि महाराष्ट्रात तिसऱ्या टप्प्यांमध्ये पहिल्या दोन टप्प्यांपेक्षा भाजपासमोरची आव्हानं त्या ठिकाणी वाढतायत का? मोदीजींना 2 दिवसामध्ये पश्चिम महाराष्ट्रामध्ये तब्बल 6 सभा त्या ठिकाणी घ्याव्या लागत आहेत. नेमकं भाजपा मोदींचा चेहरा त्या ठिकाणी महाराष्ट्रात का समोर करत आहे आणि भाजपाला मोदींचा चेहरा समोर करून का नॅरेटिव्ह सेट करावं लागतंय, हेच या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहे. नमस्कार, मी समाधान, आपण पाहताय AB Marathi news. काल आणि आज मोदीजींच्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये 250 किलोमीटरच्या अंतरामध्ये 6 सभा होत आहेत. काल सकाळी मोदीजींची सोलापूरला सभा झाली, ती राम सातपुतेंच्या प्रचारासाठी होती. त्यानंतर मोदींची जी दुसरी सभा आहे ती दुसरी सभा कराडला झाली, ती उदयनराजेंच्या प्रचारासाठी होती. तर संध्याकाळी रेसकोर्स मैदान पुणे येथं मोदीजींनी तिसरी सभा घेतली. आज सकाळी माळशिरसमध्ये त्या ठिकाणी madhaloksabha मतदारसंघासाठी मोदीजींची सभा झाली. त्यानंतर दुपारी आज मोदीजींची सभा आहे ती धाराशिवसाठी झाली आणि त्यानंतर लातूरला सभा जी मोही आहे ती होती आहे. त्याच्या अगोदर मोदींची कोल्हापूरला त्या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्रासाठी सभा झाली आहे. एकूण 250 किलोमीटरचं अंतर, मोदीजींच्या 2 दिवसामधल्या 6 सभा का भाजपाला पश्चिम महाराष्ट्रामध्ये घ्याव्या लागत आहेत, त्याचं प्रमुख कारण जर आपण पाहिली तर भाजपाला ही जी निवडणूक आहे ते स्थानिक मुद्द्यावरून त्या ठिकाणी देश पातळीवरच्या मुद्द्याकडे त्या ठिकाणी घेऊन जायचं आहे. स्थानिक मुद्दे बाजूला ठेवून त्या ठिकाणी मोदीजींचा चेहरा समोर करून भाजपाला वेगळं नॅरेटिव्ह जे आहे ते वेगळं नॅरेटिव्ह सेट करून या ज्या निवडणुका आहेत त्या निवडणुका स्थानिक मुद्द्यावरून पुढे घेऊन जायचं आहे. पहिला आणि दुसरा टप्पा पाहिलं तर 2 टप्प्यामध्ये मोदींच्या 5 सभा झालेल्या होत्या, 11 मतदारसंघ होते. मात्र तिसऱ्या टप्प्यामध्ये जे पहिल्या 2 जो टप्पे झाले त्याच्यामध्ये प्रामुख्यानं मराठवाडा आणि विदर्भातील मतदारसंघासाठी मतदान झालेलं होतं आणि भाजपाच्या असं लक्षात आलंय त्या ठिकाणी विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये मतांचा जो टक्का आहे, मतांची टक्केवारी त्या ठिकाणी कमी झालेली आहे. विदर्भ आणि मराठवाडा जो भाजपाचा बालेकिल्ला असणारा मतदारसंघ आहे तिथं भाजप त्या ठिकाणी बॅकफुटला जाते का अशी शंका त्या ठिकाणी आलेली आहे आणि त्यामुळं तिसऱ्या टप्प्यामध्ये त्या ठिकाणी ही रिस्क घ्यायला भाजप तयार आहे आणि त्यामुळं मोदीजींचा चेहरा जो आहे तो भाजपाकडून जो आहे तो सातत्यानं पुढा केला जातो आहे. त्याचं दुसरं एक आणखी एक कारण आहे ते म्हणजे भाजपनं त्या ठिकाणी शिवसेना फोडलेली होती, त्याचबरोबर राष्ट्रवादी फुटलेली होती आणि हे दोन पक्ष फुटल्यानंतर सुद्धा भाजपाला तितकासा फायदा त्या ठिकाणी होताना दिसत नाही. लोकांच्यामध्ये उद्धव ठाकरे यांच्याबद्दल, शरद पवार यांच्याबद्दल सहानुभूती आहे काय आणि त्यामुळंच मोदीजींचा चेहरा समोर करून यांच्यावरती त्या ठिकाणी प्रहार करायचा आणि वोट बँक आपल्या बाजूने घ्यायची, यासाठी मोदीजींच्या सभा ह्या भाजपाला त्या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्रामध्ये लावाव्या लागतात. त्यानंतर दलित असतील, मुस्लिम असतील आणि ओबीसी मतांचं ध्रुवीकरण असेल, 400 पारचा नारा त्या ठिकाणी भाजपानं दिल्यानंतर काँग्रेसकडून त्या ठिकाणी संविधान बदललं जाऊ शकतं हे नॅरेटिव्ह त्या ठिकाणी सेट केलं जात आहे आणि ते नॅरेटिव्ह सेट होत असताना त्याला कुठेतरी छेद देण्यासाठी मोदीजींचा चेहरा समोर करणं गरजेचं आहे. जी मुस्लिम वोट बँक आहे ती सुद्धा त्या ठिकाणी भाजपापासून त्या ठिकाणी लांब जाते आणि म्हणून त्या ठिकाणी 370 कलम हटवल्यानंतर आपण मुस्लिमांच्या बद्दल कसं चांगलं धोरण आखतो आहोत हे सातत्यानं मोदीजी असतील किंवा भाजपाची टीम जाहीर सभांच्या माध्यमातून त्या ठिकाणी सांगते आहे. दुसरा एक पश्चिम महाराष्ट्रातला सर्वात मोठाचा फॅक्टर आहे तो म्हणजे मराठा आरक्षणाचा फॅक्टर आहे. त्यामुळं मराठा मतांचं ध्रुवीकरण त्या ठिकाणी होऊ शकतं ही भीतीसुद्धा भाजपाला आहे आणि त्यामुळंच मोदीजींचा चेहरा समोर करायचा, आंतरराष्ट्रीय पातळीवरती त्या ठिकाणी भारताचं नाव मोदीजींच्यामुळं कसं त्या ठिकाणी वरती गेलेलं आहे आणि हे नॅरेटिव्ह लोकांमध्ये सेट व्हावं, मोदीजींचा चेहरा सेट करून त्या ठिकाणी स्थानिक पातळीवरची निवडणूक आहे ती देशाच्या पातळीवरती घेऊन जायची आणि त्यामुळं सातत्यानं भाजपाची जी नेते मंडळी आहे ती त्या ठिकाणी तुम्ही दिलेलं मत हे स्थानिकच्या फक्त खासदारांना नसणार आहे, तर तुम्ही दिलेलं प्रत्येक मत हे नरेंद्र मोदीजींसाठी असणार आहे. आणि हे नॅरेटिव्ह पश्चिम महाराष्ट्रामध्ये जर सेट करण्यात आपण यशस्वी झालो तर पश्चिम महाराष्ट्रातल्या तिसऱ्या टप्प्यामध्ये होणाऱ्या ज्या सीट आहेत तिथं भाजपाचं मित्रपक्षांचं जे उमेदवार आहेत ते मोठ्या ताकदीनं निवडून आले तर पुढच्या दोन टप्प्यांसाठी त्या ठिकाणी तो परिणाम जो आहे तो चांगला असणार आहे. आणि म्हणून त्या ठिकाणी बारामती असेल किंवा पश्चिम महाराष्ट्र, एकूणच सहकार क्षेत्राचं राजकारण पश्चिम महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी चालतं, सहकाराच्या भोवतीचं राजकारण त्या ठिकाणी चालतं आणि त्यामुळं शरद पवारांना शह द्यायचा आहे. कोल्हापूरला त्या ठिकाणी काँग्रेसचा जो विधानसभेला मतदारसंघ आहे ते सतेज पाटील त्या ठिकाणी स्ट्रॉंग आहे, तिकडं शह द्यायचा आहे. पर्यायानं सोलापूर असेल, माढा असेल किंवा विरोधर मराठवाड्यातील काही मतदारसंघ असतील तिथं मोदीजींचा चेहरा समोर करून त्या ठिकाणी आपले उमेदवार त्या ठिकाणी निवडून कसे येतील त्यासाठीच 2 दिवस मोदीजींच्या 6 सभा आणि पश्चिम महाराष्ट्र मोदीजी त्या ठिकाणी फिरता आहेत. एकूणच याचा नेमका परिणाम होतो का, वोट बँक भाजपानं झुकते का आणि त्याचा काय परिणाम होतो हे मात्र निकालामधून समजणार आहे. मात्र सध्या मोदीजींचा महाराष्ट्रामध्ये झंझावाती दौरा सुरू आहे आणि भाजपकडून मोदीजींच्या चेहऱ्याचं नॅरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न होतोय. तुम्हाला काय वाटतं, मोदीजींच्या सभेंच्यामुळं भाजपला नेमका किती फायदा होणार आहे आणि पश्चिम महाराष्ट्रासाठी तिसऱ्या टप्प्यांमध्ये नेमका लोकांचा कल काय असणार आहे, कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.